बाजार सावंगी येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये 2001 साली शिकणाऱ्या दहावीच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमिलन सोहळा उत्साहात संपन्न झाला आहे. यावेळी अ, ब, क, ड या तीन तुकड्यातील विद्यार्थ्यांपैकी 100 विद्यार्थी, 52 विद्यार्थिनी आणि 15 वर्ग शिक्षकांची उपस्थिती होती. 23 वर्षानंतर वर्गमित्र कौटुंबिकरित्या एकत्र आल्याने विचारांची देवाणघेवाण करण्यात आली. तसेच शालेय जुन्या आठवणींना उजाळा देत सुखदुःखाच्या आठवणींनी काहींना गहिवरून आले होते. यावेळी दादाराव काळे, साहेबराव निकम, श्रीधर पाटील, यादवराव मुळे, माणिक राऊत, BS Sayyad, SN Wagh, Uttamrao Wahutule, Suvarnarekha Kurundkar, Sadiya Khan, Sangeeta Mate, Mangala Narwade, Kachru Aghade तत्कालीन शिक्षकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. दीप प्रज्वलन आणि सरस्वती पूजनाने या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी सर्व शिक्षकांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आलाय. कार्यक्रमासाठी सचिन नलावडे, जानकीराम नलावडे, बाळू नलावडे, गणेश काटकर, जावेद पठाण, शेख अकील, विजय नलावडे, सुरेश नलावडे, राजू नलावडे यांच्यासह अनेकांनी परिश्रम घेतले. सय्यद लाल, MCN news, बाजार सावंगी, छत्रपती संभाजीनगर.